महाविकास आघाडीतून उद्धव ठाकरे आगामी विधानसभा निवडणुकीसाठी एकशे पंधरा जागांवर दावा सांगण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरे या एकशे पंधरा जागांसाठी आग्रही असल्याचं बोललं जातंय. कोणते आहेत ते मतदारसंघ सविस्तर पाहू. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. पहिल्यांदा पाहू कोकणातील कोणत्या जागांवर ठाकरे गट दावा करू शकतो. कणकवली vidhansabha, राजापूर vidhansabha, रत्नागिरी vidhansabha, गुहागर vidhansabha, दापोली vidhansabha, कर्जत vidhansabha, अलिबाग vidhansabha, श्रीवर्धन vidhansabha, महाड vidhansabha, विक्रमगड vidhansabha, कुडाळ vidhansabha आणि सावंतवाडी vidhansabha या जागांवर ठाकरे गट दावा करू शकतो. आता मुंबईतील कोणत्या जागावर ठाकरे गट दावा करू शकतो ते पण पाहू. शिवडी vidhansabha, भायखळा vidhansabha, वरळी vidhansabha, माहीम, चेंबूर, दिंडोशी, जोगेश्वरी पूर्व, मागाठाणे, विक्रोळी, भांडूप पश्चिम, वडाळा, कुलाबा, विलेपार्ले, वांद्रे पूर्व vidhansabha, वर्सोवा, गोरेगाव, दहिसर, कलिना, कुर्ला, अंधेरी पूर्व, मानखुर्द शिवाजीनगर vidhansabha, अणुशक्तीनगर, मलबार हिल, बोरिवली, चांदिवली या जागांवर ठाकरे गट दावा करू शकतो. आता पश्चिम महाराष्ट्रातील जागा पाहूत. शिरोळ vidhansabha, हातकणंगले vidhansabha, राधानगरी vidhansabha, सांगली vidhansabha, खानापूर vidhansabha, सांगोला vidhansabha, अक्कलकोट vidhansabha, माण vidhansabha, पाटण vidhansabha, कोरेगाव vidhansabha, शिवाजीनगर vidhansabha, भोसरी vidhansabha, चिंचवड vidhansabha, दौंड vidhansabha, माळशिरस vidhansabha आणि कोथरूड vidhansabha या जागांवर ठाकरे गट दावा करू शकतो. आता ठाणे जिल्ह्यातील जागा पाहूत. ठाणे शहर, भिवंडी पश्चिम आणि अंबरनाथ या जागांवर ठाकरे गटाचा डोळा आहे. मराठवाड्यातील कोणत्या जागांवर ठाकरे गटाचा दावा आहे ते पाहू. गेवराई vidhansabha, आष्टी vidhansabha, केज vidhansabha, औसा vidhansabha, किनवट vidhansabha, भोकर vidhansabha, नांदेड, नायगाव, कळमनुरी vidhansabha, हिंगोली vidhansabha, जिंतूर vidhansabha, परभणी vidhansabha, परतूर vidhansabha, बदनापूर vidhansabha, भोकरदन vidhansabha, वैजापूर vidhansabha, पैठण vidhansabha, औरंगाबाद पश्चिम, औरंगाबाद मध्य आणि सिल्लोड vidhansabha या जागांवर ठाकरे गट दावा करू शकतो. विदर्भातील कोणत्या जागांवर ठाकरे गटाचा दावा असू शकतो ते पाहू. नागपूर मध्य vidhansabha, नागपूर पूर्व vidhansabha, उमरेड vidhansabha, हिंगणा vidhansabha, सावनेर vidhansabha, अकोला पूर्व, अकोट vidhansabha, जळगाव जामोद vidhansabha, मेहकर vidhansabha, बुलढाणा vidhansabha, वाशिम vidhansabha, कारंजा vidhansabha, धामणगाव रेल्वे vidhansabha, बडनेरा vidhansabha, मोर्शी vidhansabha, आर्वी vidhansabha, हिंगणघाट vidhansabha, राजूर, बल्लारपूर, चिमूर vidhansabha, पुसरद vidhansabha, दिग्रस vidhansabha, यवतमाळ vidhansabha, राळेगाव vidhansabha आणि वणी vidhansabha या जागांवर ठाकरे गटाचा दावा असू शकतो. आता उत्तर महाराष्ट्रातील कोणत्या जागांवर ठाकरे गटाचा दावा असू शकतो ते पाहू. अहमदनगर vidhansabha, नांदगाव vidhansabha, मालेगाव बाह्य vidhansabha, बागलान vidhansabha, चांदवड vidhansabha, एरंडोल vidhansabha, अमळनेर, भुसावळ, चोपडा vidhansabha, नाशिक पूर्व vidhansabha, चाळीसगाव vidhansabha आणि पाचोरा vidhansabha या एकशे पंधरा जागांसाठी ठाकरे गट आग्रही असल्याचं बोललं जाते. या मतदारसंघांमध्ये उद्धव ठाकरेंना आपले शिलेदार मैदानात उतरवायचे आहेत. आता यापैकी किती जागा उद्धव ठाकरेंना मिळू शकतात आणि किती जागा उद्धव ठाकरे जिंकू शकतात, तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.